どうも。

ফুৰি <laughs> আনানানেে মানে কানেরানে কারিনেরানেরে

मंत्रिपदाचं शपथविधी आणि वाटप झाल्यापासून खासदार छत्रपती उदयनराजी हे दिल्लीला होते अधिवेशनाला आणि आमच्या फोनवरनं बोलणं होत होतं पण समक्ष भेट आमची दोघांची नव्हती आज ते आले आणि आज आता कालच सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी माझ्यावर देवेंद्रजींनी दिली आज उदयनराजांना भेटण्याला भेटण्यासाठी आणि त्यांनी जी भूमिका घेतली की जिल्ह्यामध्ये मंत्रिपदाच्या याच्यामध्ये मला यावेळेची संधी भारतीय जनता पार्टीकडनं मिळाली पाहिजे ते असतील मनोज जाधव असतील अतुलबाबा असतील आणि सर्वच भरत पाटील आमचे जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी सग सगळ्यांनीच वेगवेगळ्या पद्धतीनं देवेंद्रजींना भेटून आपापल्या इच्छा व्यक्त केल्या आणि आज माझ्यावर जबाबदारी दिली आज तसं म्हणलं तर मोठी जबाबदारी आहे आणि लोकांच्या अपेक्षा वाढल्यात आणि नक्कीच मी मागसुद्धा इलेक्शन आपलं विधानसभेचे झाल्यानंतर मी बोललो होतो की ही आता सातारा जिल्ह्याची नवीन सुरुवात आहे आणि उदयनराजेंच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता आज जिल्ह्यामध्ये फार मोठी ताकद आता निर्माण झाली आहे लोकसभेला आपण आठेतची निवडणूक झाली पण त्या ह्याच्यामध्येच भारतीय जनता पार्टी किती खोलवर आहे रुजली आहे हे आपण दाखवलं आणि महाराष्ट्राला खासदार झाले असं त्याचा आनंद आपल्याला सगळ्यांना आहेच आणि तिथूनच सुरुवात झाली तिथूनच सगळं चित्र हे खरं म्हणजे बदलत गेलं आणि विधानसभेला तर म्हणजे काय म्हणायचं त्याचा जो काही मंदिर आपण जसं बांधतो म्हणजे पाया उदयनराजेंची लोकसभा होती आणि त्याचा कळस जो आहे की विधानसभेच्या निवडणुका झाल्या सर्व जागा महायुतीच्या इथं निवडून आल्या मला वाटतं लोकसभा मतदारसंघामध्ये सातारा एकमेवच असतं की ज्या ठिकाणी सगळ्या जागा लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या निवडून आल्या दुसरीकडे इकडं तिकडं थोडं झालं असेल तर नक्कीच आम्ही सर्वजण मिळून उदयनराजांच्या मा नेतृत्वाखाली चांगल्या पद्धतीने काम करू राज्य आणि केंद्र या दोन्हीचं समन्वय या निमित्तानं कायम राहील आणि पुढंसुद्धा जिल्हा परिषदा वगैरे आता सगळ्या स्थानिक स्वराज्य ज्या निवडणुका येणार आहेत त्यातसुद्धा सर्वांना बरोबर घेऊन आम्ही नक्कीच पुढची वाटचाल करू <coughs> <coughs> मनापासून खूप आनंद झाला म्हणजे तसं बघायला गेलं लग। तर काकांनंतर आज बऱ्याच वर्षानंतर ह्या जिल्ह्याला संधी मिळाली आणि त्यावेळेस मला आठवतंय आहे मग अभयसिंगराजे काका असतील विलास काका असतील विक्रमसिंग पाटणकर सरकार असतील त्यानंतर हा हा जो जिल्हा आहे ज्या जिल्ह्यात संपूर्ण अनेक चळवळी या जिल्ह्यात निर्माण झाल्या या जा जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळालं आणि आज एक सोडून आज चार मंत्रीपद या जिल्ह्याकडं देणं सुपूर्द करण्यात आले शिवेंद्रराजे त्याचबरोबर मकरंद नाभा त्यानंतर जयभाऊ आणि शंभूराज तर आज ह्या लोक आज एवढे चार मंत्रीपद दिल्यानंतर आज जिल्ह्याची जबाबदारी पण वाढली त्या साऊ चव्हाणला मनापासून मन खरोखर कर। शुभेच्छा आहे आणि मला खात्री आहे की ह्या सगळ्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त आता हे जिल्ह्याचे मंत्री नाही आहेत राज्याचेच लक्षात घ्या त्यामुळं अख्ख्या संपूर्ण राज्याची जबाबदारी या सगळ्यांवरती असल्या असल्यामुळं जास्तीत जास्त यांच्या हातून लोकांचं कल्याण व्हावं आणि शिवेंद्रजीच्या माध्यमातून होणार याची मला खात्री आहे हे चौघही जोडे मंत्री आहेत ह्यांना मनापासून शुभेच्छा त्याचबरोबर महायुतीचे जोडे म्हणून काय मंत्री राज राज्यमंत्री कॅबिनेट मिनिस्टर हे सगळे जे निवडून आलेत ह्या सर्वांनासुद्धा मनापासून मी ऑलरेडी शुभेच्छा दिल्या पण एकंदरीत आपण जर हा निकाल जर पाहिला तर हा जो निकाल मिळाला जिल्हा लोकांनी हा एक पुरोग पुरोगामी विचार जो छत्रपती शिवाजी महाराजांचा होता सकारात्मक विचाराला चालना देण्याचा हा संपूर्ण मतदारांचा कौल होता बोलणं सोपं असतं हे मी हे केलं नाही केलं नाही नाही केलं तर आज प्रत्येक ठिकाणी आपण जर पाहतो तर ह्या अगोदरसुद्धा अनेक लोकांना संध्यावर होत्या पण त्यांनी केलं नाही हा जिल्हा इथं काळी कैलासवासी माननीय आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आज मला सांगा ह्या जिल्ह्यात आज परिस्थिती अशी का झाली त्यांनी ह्या काँग्रेस पक्षांनी फक्त घोषणा केली आज यांच्या चौघांच्या माध्यमातून एवढं उत्कर्ष आणि चांगलं या जिल्ह्याचं एवढ्या त्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून जे माझा माझ्याकडनं फाईल्स पाठवतील ते संपूर्ण आम्ही एक चांगल्या प्रकारचं एक बॉन्ड बौन, बॉन्डिंग म्हणण्यापेक्षा कॉर्डिनेशन करून संपूर्ण मार्गी लावू एवढंच या मला साहेब तुम्ही एक इच्छा व्यक्त केली के होती की बाबांना राज्यात एक चांगली जबाबदारी मिळावी ती मिळाली अजून पालकमंत्री पदाचा तिढा काय आहे बाबांसाठी तुम्ही आग्रह धरणार पक्षाकडे एक लक्षात घ्या कसं आहे की आग्रह धरण्यापेक्षा आज तर त्यांचे जे काय तिन्ही पक्षाचे जे पद म्हणजे मेन आहे माजीदादा असतील शिंदेसाहेब असतील त्यानंतर देवेंद्रजी असतील काय ठरलं असेल ना आता इथं कसं पाहायला गेलं तर काय म्हणतात म्हणजे जास्त संख्या ज्याची आहे आता कुठल्या ह्याच्यावरती ते देणार मला माहीत नाही संख्या बळावायचा जर विचार केला तर पालकमंत्रीपद हे शिवेंद्रराजेंना मिळालं पाहिजे आता अजून काय त्यांचे निकष ते लावणार असतील मला माहीत नाही कारण की मी काय मुख्यमंत्री नाही नाहीतर दुसरं काय नाही मी मीसुद्धा तुमच्यासारखाच एकूण विचार करतो आहे आणि प्रत्येकाला संधी मिळावी आणि का मिळू मिळवण्याची दुसऱ्याला मिळालं तरी मला काही माझं म्हणजे मला वेदना होणार नाही किंवा नाही तर प्रत्येकाला एक एक संधी मिळाली पाहिजे ना असं मला वाटतं झालं थँक्यू पण टीम देवेंद्रची असली तर त्याचे कॅप्टन तुम्ही आहात नाही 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 कराडच्या सभेत देवेंद्र फडणवीसांनी सांगितले मालक ते <Trick> <Ultra> मालक तुम्ही म्हणजे नेमकं मला काय तुम्ही म्हणजे कॅप्टनचं ऐकलं पाहिजे ना

अशा व्यक्तीला मिळावं असं म्हणून मनापासून माझी भावना आहे मला काय कोणाकडं काय मागायचं नाही काय नाही नाही फक्त जायच्या एकच मागणं बाबांनी जर सायरन लावला नाही गाडीचं तर मी इथं त्याला जाऊन देणार वायरी का फोन वायरी का फोन ठेव सायरन

I am. Have...